भाजी. तर पावभाजी करण्यासाठी ना आधी कट करायलाच थोडासा टाइम लागतो, नंतर नाही. तर कांदा कट करून घेतलेला आहे, एकदम बारीक बारीक असं कट करून घेतलेला आहे. टोमॅटो पण बारीक कट केलेला आहे, शिमला मिरची पण बारीक कट करून घेतलेली आहे, हिरवी मिरची दोन बारीक कट करून घेतलेले आहेत. आणि तुम्ही मी आहे ना म्हणजे वाटाणे, बटाटे, फ्लावर. तर पावभाजी बनवण्यासाठी यामध्ये ना फ्लावर, एक टोमॅटो, वाटाणे, बटाटं, का एक कांदा, फ्लावर, वाटाणा, बटाटा, टोमॅटो, शिमला मिरची पण टाकलेली आहे. ही पाहू शकता शिमला मिरची. गाजर होतं पण आवडत नाही म्हणून नाही टाकलं. एक घेतलं थोडंसं मीठ टाकून आणि एक कांदा पण कट करून टाकला होता यामध्ये. तर हे छान शे हे करून घेतलं शिजून. आणि इथं साहित्य कट करून घेतलेलं आहे, कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, हिरवी मिरची आणि थोडंसं आहे ना यामध्ये बीट पण टाकलेलं आहे खिसून. मी बीट टाकलेलं आहे, थोडंसं मी बीट खिसून टाकते, मॅशरने मिक्स करून घेते बारीक. तर हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे सगळं. लसूणची पेस्ट, अद्रक लसूणची पेस्ट केलेली आहे. जिरे टाकणार आहे. ही कढई आहे ना माझ्या लग्नात भेटलेले आहे मला भांडे, तर दुसऱ्या घेतलेल्या आहेत, पण मी ही जास्त वापर हिचाच करते, कारण ह्यामध्येच करायला मला आवडतं स्वयंपाक. आता यामध्ये हिरवी मिरची, कांदा, अद्रक लसूण पेस्ट. तर इथे ना असं बाहेर खूप खायचं असं स्टॉल आहे, गाड्या आहेत, पण असं बाहेरचं आहे ना पाऊस ते चिडचिड असलं ना बाहेर असं खाऊशी नाही वाटत, त्यामुळे मग आज घरीच बनवत आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, मिरची टाकून घेत आहे. टोमॅटो, शिमला मिरची पण छान परतून घ्यायची. पावभाजी मसाला आणि टाकू शकता तुम्ही लाल चटणी कलरसाठी, आणि तिखट पाहिजे असेल तर थोडी तिखट चटणी टाकायची आहे. धना पावडर, गरम मसाला, गरम मसाला, धनिया पावडर, पावभाजी मसाला आणि धनिया पावडर टाकलेले आहे आणि थोडी लाल तिखट टाकलेलं आहे. चटणी घरचा थोडा, म्हणजे छान झणझणीत होईल पावभाजी आपली. हळद हळद टाकलेली आहे. तर आता हे छान परतलेलं आहे सगळं. आता हे घेतलेलं आहे फ्लावर, बटाटा, वाटाणे, टोमॅटो हे टाकून घेणार आहे. तर आता आहे ना शिजून घ्यायची भाजी थोडे वेळ. तर तव्यामध्ये आपल्याला आहे ना पाव भाजून घ्यायचे आहेत बटर टाकून. बटर किंवा तूप टाकू शकता तुम्ही, बटर टाकलेला आहे मी. पावभाजी खाण्यासाठी पावभाजी ही तयार झालेली आहे. तर आता पाव भाजून घेते. असे पाव भाजून घेते. तर असे पाव भाजून घेते दोन्ही साईडनी. थोडी थोडी भाजी करून घेतलेली आहे, पाहू शकता. बटर टाकून घेते. कोथिंबीर साठी ताटामध्ये काढून घेता येईल. या पावभाजी खायला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. एकदम झटकेपट बनवलेले आहे.